नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिकमधनं अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. Nashik पश्चिममध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये पोलचीट वाटप असेल किंवा पैशाच्या देवाणघेवाणीचा विषय असेल, याच्यावरनं अक्षरशः हाणामारी झालेली आहे. सध्या त्या परिसरात तणाव आहे. आपले प्रतिनिधी गणेश सावंत सध्या आपल्यासोबत उपस्थित आहेत. गणेश, माझा आवाज येतो आपल्याला?
येतोय.
काय घडलं नेमकं आपल्या प्रेक्षकांना सांगाल?
सिडकोचा जो पश्चिम मतदारसंघ आहे, पश्चिम विधानसभा मतदारसंघ आहे, तो सिडको आणि कामगार वस्ती बहुल असणारा असा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघामध्ये जे आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते पैसे आणि काही स्लिपा आणि अजून काही वाटत असल्याच्या तक्रारी आहे त्या होत्या, त्याच्यावर त्यांना हटकण्यात आलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना हटकलं, त्यावेळी त्यांना मारहाण करण्यात आल्याची जी घटना आहे ती आता दुपारी काही वेळापूर्वी घडलेली आहे. आणि मुख्य म्हणजे याच वेळी जो आहे तो या परिसरामध्ये पंकजा मुंडे पुन्हा एकदा इथे भानगडी झालेले आहेत. आपण बघतोय
जी जी दाखवा दाखवा.
मध्ये घ्या. हे बघा, आता व्हिडिओ कॉल करून दाखवतो सगळ्यांना.
आपण बघतोय इथे सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आता वादावादी चालू असलेली आपण बघतो आहोत. कार्यकर्त्यांनी एका कार्यकर्त्याचा व्हिडिओ कॉल करत होता, त्याला आता पकडून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. या जो पश्चिम विधानसभा मतदारसंघ आहे त्या अंतर्गत अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे आहे ती सगळी घटना घडते आहे. आतमध्ये पोलीस आयुक्त बसलेले असताना सुद्धा आणि पोलीस आयुक्त इथे असताना सुद्धा जी आहे ती घटना घडते आहे. इथे प्रचंड असा तणाव निर्माण झालेला आहे. त्या पश्चिम विभागाच्या जे आमदार आहेत त्या देवयानी फरांदे काही वेळापूर्वी इथे आलेल्या होत्या, त्या पंकजा मुंडे इथे आलेल्या होत्या. त्यांनी पोलीस आयुक्तांशी सगळ्यांची चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर सुद्धा कुठलाही आपण बघतो सीमा हिरा ज्या आहेत त्या आता इथून बाहेर पडता आहेत आणि त्या पुन्हा प्रचारासाठी रवाना होताना आपण बघतो आहोत.
गणेश गणेश मी तुम्हाला विनंती करेल की आपल्या प्रेक्षकांना तिथल्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत नेमक्या, तर आपण कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करावा.
सर चालू ठेवा. सीमाताई, आपण इथे आहात, नक्की काय घटना घडली आपल्या संदर्भात, नक्की कार्यकर्त्यांना कुठल्या मारहाण झाली, नक्की हा प्रकार काय घडला, आपल्याला स्वतः इथे यावं लागलं, पंकजा मुंडेंना इथे यावं लागलं, नक्की काय प्रकार हा घडलेला आपण बघतो आहोत.
आज आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांची सिडको येथे सभेचं आयोजन केलेलं होतं. या सभेच्या दरम्यान काही कार्यकर्त्यांना फोन आले की काही लोक हे पैसे वाटप करतायत मतदानाच्या दृष्टीने, त्यामुळे कार्यकर्ते सगळे तिथे धावले. मुकेश शहाणे असतील, राकेश डोमसे असतील, सगळे कार्यकर्ते, प्रदीप चव्हाण, गौरव केदारे, सगळेजण तिथे गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी पाहिलं जवळपास तीस ते चाळीस जण लोक अचानक एकदम हल्ला त्यांनी केला आणि एकाच्या डोक्यात लागलं, एकावर प्राणघातक हल्ला केला, जीव घेणा हल्ला केला, त्याला चॉपरने पूर्ण हाताला कापलेलं आहे आणि त्यामुळे असे प्राणघातक हल्ले करणं हे चुकीचं आहे. समोर जे आमचे उमेदवार आहेत ते अतिशय गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. त्यांच्या मुलाने आधी पण एकदा गोळीबाराची सुपारी दिलेली आहे. आमचे ऍडव्होकेट प्रशांत जाधव यांच्यावर गोळीबार त्यांनी केलेला आहे आणि कायम गुंडगिरी करणं, दहशत माजवणं हा त्यांचा उद्योग आहे. एक महिला उमेदवार आपल्या समोर लढते, जी रणरागिणी बनून आम्ही सगळ्या जणी मोठ्या प्रमाणात महिला इथे प्रचारात उतरल्या, हे त्यांना बघवलं नाही. पायाखालची वाळू त्यांची सरकली, त्यांना समजलं जसं की या निवडून येण्याच्या मार्गावर आहे, त्यांनी अशा पद्धतीचे उद्योग हे सुरू केलेले आहेत आणि त्यामुळे दहशत माजवण्याचा प्रकार त्यांनी केला. आजही आम्ही इथे पोलीस प्रशासनाला भेटलो, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, आता पकडूनही आणलेत काही लोक, निश्चितच त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, जेणेकरून अशा गुंडांना, अशा नालायकांना आळा बसला पाहिजे, ही आमची मागणी.
गणेश, त्यांना विचारा की अ, गृह खातं तुमच्याकडे आहे.
पण खरं तर हा कामगार बहुल असा परिसर आहे, इथे कामगार शांततेत नांदत असतात. खरं तर संपूर्ण Nashik शहरातच यापूर्वी निवडणुकांमध्ये अशा घटना घडलेल्या नाहीत, मात्र वारंवार काल आपण बघितलं असेल पंचवटीत अशी घटना घडली, आज नाशिकमध्ये सिडकोच्या सारख्या परिसरात तिथे कामगार बहुल वस्ती अशा परिसरात अशी घटना घडते आहे. तर आपण आयुक्तांशी काय चर्चा केली, आयुक्तांचं काय याबद्दल आयुक्तांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे?
मला वाटतं आता निवडणुकाच अशा झालेल्या आहे की धनशक्ती विरोधात जनशक्ती, आणि त्यामुळे जेव्हा जनशक्ती रस्त्यावर उतरते ती धनशक्तीला जुमानत नाही, त्यामुळे असे उद्योग हे लोक करतात. म्हणून आम्ही आता सीपींशी भेटलो, त्यांना सांगितलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही त्या गुन्हेगारांना पकडून त्यांच्यावर कडक कारवाई करू. आम्ही तीच मागणी केली आहे. आता आमच्या समोरच दोन जणांना इथे पकडून आणलंय, त्यांना जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आपण इथे ठिय्या मांडणार आहात किंवा गृहमंत्र्यांशी बोलणार आहात, देवेंद्रजींशी बोलणार आहात, आपली पुढची भूमिका काय असेल?
या मांडण्याचं काही कारण नाही. आमचे गृहमंत्री आहेत, आमचे नेते अतिशय सक्षम आहेत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, अजितदादा पवार आहेत, यांच्यापर्यंत नुसता निरोप गेला तरी यांच्यावर कारवाई होईल.
या इथे आपण बघतो या ठिकाणी पश्चिम विभागाचे ज्या विद्यमान आमदार आहेत आणि आता जे ज्या उमेदवार आहेत ते आपल्याशी आता साध संपर्क साधत होत्या, आपल्याशी आता बाईट होत्या, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अशा कुठल्याही गुन्हेगारी पार्श्वभूमीला आम्ही मदत करणार नाही आणि जनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा लढा आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
हम्म, हम्म.
सर,
बरं, काय नाही, एकनाथ शिंदे, शिंदे जे ठाकरे गट जो आहे त्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करा, त्यांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करा.
ठाकरे गटाचं इथे खरं तर आपण बघितलं तर इथे आता ठाकरे गटाचा कोणी एकही कार्यकर्ता आलेला नाही. बघा, शिंदे गटाचे जे आहेत शिंदे सेनेचे काही लोक येऊन गेले, मात्र आज उद्धव ठाकरे इथे येणार असल्यामुळे जे आहे ते ठाकरे गटाचं इथे आता तरी कोणीच आलेलं नाहीये, कारण त्यांनी एकतर त्यांच्या कार्यकर्त्याकडनं मारहाण झाल्याची तक्रार करण्यात आलेली असल्यामुळे इथे सध्या कोणी त्यांचं उपलब्ध नाहीये. मात्र आपण बघतोय की भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या संख्येने इथे जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत आणि पोलिसांच्या बाहेर त्यांची घोषणाबाजी चालू असल्याचं आपण बघतोय. सर,
आपण आता पंकजा मुंडे ज्या पोलीस आयुक्तांना भेटून गेलात त्यांची प्रतिक्रिया ऐकूया, त्यानंतर मी पुन्हा तुमच्याकडे येईल.
ते ही निवडणुकीमध्ये अशा घटना घडत असतात आणि त्या अत्यंत चुकीच्या आहेत आणि त्याला रोखायला गेले की अशा प्रकारचे एक तर मसल आणि मनी पॉवरच्या जीवावर लोक निवडणूक लढायला जातात आणि ते अत्यंत चुकीचं आहे. आता एक चांगल्या मेरिटचा व्यक्ती, चांगलं काम करणारा व्यक्ती जर काम करत असेल तर अशा पद्धतीने मसल आणि मनी पॉवर परत राजकारणामध्ये परत ऍक्टिव्हेट झाली तर या महाराष्ट्राला हे चांगलं चित्र आहे. आता आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय, त्यांच्या महा महाविकास आघाडीच्या लोकांनी केलाय, तर ह्याच्यामध्ये आता आचारसंहिता चालू आहे, गृहमंत्र्याचं फेल्युअर असं म्हणणं चुकीचं आहे.
गंभीर आरोप.
नक्की याच्यावर न्याय मिळेल ते मला.
मॅडम, निवडणुकीत हे वाद होत असले तरी सध्या जर बघितली आपण तर मराठा वर्सेस ओबीसी असा वाद आता दिवसेंदिवस विधानसभा निवडणुकांमध्ये वाढताना दिसतो. नाशिकमध्ये पूर्व मतदारसंघात असेल, वेगवेगळ्या काही ठिकाणी वंजारी मराठा असा वाद होतो. तर असं वाटतं जातीचा फॅक्टर का मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसतो?
जातीचं फॅक्टर पुढे येतो.
काय आव्हान करणार आहे?
मला वाटतं आमचं जे निवडणूक आहे ती विकासावर आम्ही नेत आहोत. विकासावर निवडणूक लढणं हेच योग्य आहे, हेच आमचे संस्कार आहेत.
गणेश, तुम्ही ऐकलं की तिथं थोडंसं बोलताना पत्रकारांनी प्रश्न विचारला की वंजारी विरुद्ध मराठा असाही त्या मतदारसंघामध्ये वाद आहे. नक्की मुद्द्यावरची निवडणूक आता शेवटच्या काही दिवसांमध्ये मुद्द्यांवर येताना दिसते का? वस्तुस्थिती काय ग्राउंडवरची?
निश्चितच खरं त्यांनी जरी तो मुद्दा उपस्थित केला असला की वंजारी विरुद्ध मराठा किंवा ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद असला ते काही प्रमाणात खरं आहे. मात्र नाशिक शहरात आपण पाहतो तसा त्याचा एवढा परिणाम जाणवत नाही, कारण सातत्याने जे आहे ते सर्व समाज सर्व धर्मीय हे नाशिक शहरात एकत्र नांदत असतात. खरं तर हा जो आहे कोणी जरी साधी स्लिप वाटत असलं तर एखादं एखादा संशय येत असतो की इथे पैसे वाटतायत का, आणि त्यात काही गैरसमज असतात, काही समज असतात. त्यातनं आपण कालही बघितलं हाणामारा झालेल्या आहेत. खरं तर ते पैसे वाढत होते का नाही याचा तपास अजून पोलीस करतायत. आजही त्याकडे पैसे सापडले किंवा नाही याचा जो तपास आहे शहानिशा जे नाशिक पोलीस करतायत. मात्र एक जे आहे ते खरं आहे की नाशिकचं वातावरण दूषित होत आहे आणि ओबीसी आणि वर्सेस मराठा हा जो काही प्रमाणात हा वाद निश्चित आहे. मात्र त्यांच्या गुप्त बैठका चालू आहेत. उद्या जे आहे ते जरांगे समर्थकांनी नाशिकमध्ये एक बैठक घेतलेली आहे आणि नाशिक शहरातील तिन्ही मतदारसंघात जरांगे पाटलांची भूमिका काय असेल हे त्यात मांडण्यात येणार आहे. मात्र उघडपणे कुठले खरं तर आज सिडको जो परिसर आहे हा बहु समाजाचा आहे, बहुजातीय असा हा परिसर आहे. कारण इथून नाशिक शहरातल्या स्थानिक नागरिकांपेक्षा जे आहे ते बाहेरून आलेले जे नागरिक आहेत ते बीडचे असतील, जळगावचे असतील, सोलापूरचे असतील, असे हा कामगार परिसर असलेला परिसर आहे. त्यामुळे इथे विविध भागातून जे आहेत ते नागरिक येत असतात. इथे जे असतात ते कामगार आहेत, ते साधारणतः त्यांचा पगार तुटपुंजा असतो, ते अतिशय छोट्या घरात इथे राहतात. आणि स्थानिक जे आहे ते इथे फार स्थानिकांचं, सिडकोतल्या स्थानिकांचं प्रमाण जे आहे ते या ठिकाणी खूपच कमी आहे असं म्हणता येईल.
नाही, तुम्ही अत्यंत महत्वाचा मुद्दा, तुम्ही एका महत्वाच्या मुद्द्याला स्पर्श केलेला आहे की देवयानी फरांदे यांनी काही दिवसांपूर्वी एका रॅलीमध्ये, एका सभेमध्ये असं वक्तव्य केलं होतं, म्हणजे मराठा समाजाला उद्देशून आणि मराठा ओबीसी वाद चिघळवणारं, तर त्या पार्श्वभूमीवर मराठा समाजातल्या वेगवेगळ्या संघटना एकत्र येऊन मनोज जरांगेंच्या सभा नाशिकमध्ये घेणार आहेत, तर त्या कुठं कुठे घेऊ शकतात?
त्याप्रमाणे त्यामध्ये इथे नाही, अजून सभांच्या संदर्भात कुठलाही निर्णय झाला नाही. उद्या जे आहे ते येवल्यामध्ये जरांगे पाटलांच्या सभा आहे. येवला आपण आपल्याला माहिती आहे, येवला म्हणजे छगन भुजबळ आणि छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यातलं नातं सध्याच्या स्वरूपात कसं आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे जरांगेच्या आठ ते दहा सभा आहेत त्या येवला तालुक्यात होणार आहेत आणि भुजबळांना आव्हान देणाऱ्या सभा असणार आहेत. मात्र Nashik शहरात सभा घेण्यासंदर्भातली कुठली सूचना अजून इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना जी आहे ती आलेली आपल्याला मिळालेली नाही. मात्र एक खरं आहे की उद्या जरांगे समर्थकांची म्हणजे मराठा समाजाची जी आहे ती नाशिकमध्ये एक बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये जो आहे तो निर्णय होणार आहे की आपण नक्की कोणाला मदत करायची, कोणाला सहकार्य करायचं, कोणाला आपल्या समाजाने मतदान करायचं, या संदर्भात एक बैठक आहे. तो अहवाल जो आहे तो जरांगे पाटलांना पाठवला जाईल आणि त्यानंतर जरांगे पाटील नाशिकमध्ये सभा घेण्यासंदर्भातला जो आहे किंवा बैठक घेण्यासंदर्भातला आहे तो आपला निर्णय जाहीर करतील. सर.
गणेश, तुम्ही इतक्या वर्षापासून निवडणुका कव्हर केलेल्या आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या असतील आणि लोकसभेच्या. अशा पद्धतीचं वातावरण एकतर महाराष्ट्र पहिल्यांदा इतक्या मोठ्या पक्ष राजकीय बंडखोरीनंतर किंवा पक्षफुटीनंतर सार्वत्रिक निवडणुकांना सामोरं जातोय. या आधीच्या निवडणुकांमध्ये अशा व्हायलन्स कधी घडला होता का इतक्या मोठ्या प्रमाणात, आणि आताची निवडणूक त्याचं कंपॅरिझन कसं कराल तुम्ही?
नाही नाही, महाराष्ट्राचं जो धर्म आहे तो नाशिकचा धर्म आहे आणि Nashik जो आहे ते अतिशय शांत असं समजलं जातं. नाशिकमध्ये पूर्वी कधीतरी जुन्या कुटुंबातल्या ज्या त्या हाणामारा व्हायच्या, पण इलेक्शनमध्ये किंवा निवडणुकीमध्ये अशा घटना घडल्या आहेत असं कधी झालं नाही. गेल्या दोन टर्म मध्ये जो आहे त्या नाशिकच्या एका मतदारसंघाचे तीन मतदारसंघ झाले आणि त्यातच आता परत सहा पक्ष झाले. त्यामुळे काही प्रमाणात जे आहे ते वाद होत आहेत, काही स्थानिक कार्यकर्ते, काही बाहेरचे कार्यकर्ते. मात्र यापूर्वीच आपण जर अनेक निवडणुकांचं नाशिकचं वातावरण पाहिलं तर Nashik हा सुसंस्कृत आहे. म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशी मिसळ पार्टी आणि निवडणूक हरल्यानंतर सुद्धा आपण पाहिलं मागच्या वेळेस समीर भुजबळ, छगन भुजबळ हरले तर त्या तिसऱ्या दिवशी जी आहे ती सगळी पराभूत आणि विजयी उमेदवारांची एक मिसळ पार्टी नाशिकमध्ये झालेली या नाशिकने बघितलेली आहे. नाशिकमधलं वातावरण हे कधीच गढूळ नव्हतं आणि गढूळ पुढे होणार नाही यासाठी पोलीस यंत्रणा प्रयत्न करते आहे. मात्र काही कार्यकर्ते असतात, जोश असतो. सध्याचं वातावरण आपण बघतोय अटीतटीच्या लढती आहेत. Nashik जे पश्चिम मतदारसंघ आहे त्या चौरंगी लढत आपण बघतोय. अशा परिस्थितीत प्रत्येकाला आपण विजयी होऊ का नाही याची खात्री नाही. खरं तर सीमा आमदार सीमा हिरे या इथून दोन वेळेस निवडून आलेले आहेत, त्यांच्या विजयाची खात्री त्यांचे नेते देतात. त्यांना तिसऱ्यांदा पहिल्या यादीमध्ये त्यांचं नाव आलं आणि त्यांनी प्रचार चालू केला. खरं तर सर्वसमावेशक आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणाऱ्या आमदार असं त्यांचा लौकिक आहे इतर आमदारांच्या तुलनेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल खरं तर मत चांगलं होतं. मात्र त्यांच्याच पक्षाचे दिनकर पाटील जे आहे ते महाराष्ट्र निवडणुकामध्ये सांगितले गेले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे आहेत ते सुधाकर बडगुजर जे जिल्हा प्रमुख आहेत शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, ते स्वतः इथे रिंगणात आहेत. त्यामुळे अशी अटीतटीची जी लढत आहे, स्वराज्याचा उमेदवार इथे रिंगणामध्ये आहे.
अशा परिस्थितीमध्ये ही अटीतटीची लढत होणं अपेक्षित आहे. मात्र नाशिककरांना किंवा महाराष्ट्राला अपेक्षित नसणारी जी सध्याची जी परिस्थिती आहे ती इथे निर्माण झालेली आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टीवर, कारण उमेदवारच माघार घ्यायला तयार नाही, तर मग कार्यकर्त्यांना एक प्रकारची शक्ती मिळते आणि कार्यकर्ते लढायला सज्ज होतात. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना आहे त्या आपण नाशिकमध्ये किंवा महाराष्ट्रात घडताना बघतोय.
गणेश अजून पाच गणेश अजून पाच दिवस गणेश पाच दिवस अजून प्रत्यक्ष मतदानाला आहेत, त्याच्या अठ्ठेचाळीस तास आधी प्रचार संपेल, तर पुढचे दोन तीन दिवस फार महत्वाचे असतील, सेन्सिटिव्ह असतील, संवेदनशील असतील, बरोबर? अशा परिस्थितीमध्ये नाशिक पश्चिम मतदारसंघ जो आहे त्यामध्ये असे प्रकार अजून वाढू शकतील असं वाटतंय, किंवा कुठला गट किंवा कुठल्या उमेदवाराला कोणता उमेदवार करू शकतो असं वाटतंय?
बरोबर. नाशिक पश्चिमच नाही तर नाशिक मध्य, नाशिक पूर्व अशा तिन्ही मतदारसंघामध्ये अशा घटना उद्भवू शकतात. कारण ह्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मागे त्या पक्षाचे कार्यकर्ते आणि त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मागे त्या पक्षांच्या कार्यकर्ते, असं जे आहे ते साधारणतः सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे. आणि मतदानाच्या एक दिवस आधी किंवा दोन दिवस आधी जिथे जिथे खुला प्रचार संपतो त्या ठिकाणी जे आहे ते सगळं गुप्त प्रचार चालू होतो. म्हणजे कत्ल की रात म्हटलं जातं त्या दोन दिवसांना. तर त्या कत्ल की रात मध्ये नक्की काय होईल हे काहीच सांगता येत नाही. सध्या जर आता वातावरण असेल, ये तो ट्रेलर हे पिक्चर अभी बाकी आहे, असंच खरं तर याबाबत म्हणता आपल्याला म्हणता येईल.
बरं, नक्की पश्चिम जो नाशिक पश्चिम मतदारसंघ आहे या मतदारसंघापुरता फक्त विचार जर केला तर प्राधान्यक्रमाच्या पाच महत्वाचे प्रश्न काय आहेत की त्यांना सोडून आता ही मुद्द्यांवरची निवडणूक आता थेट मुद्द्यांवर येते. नाशिक पश्चिमचे पाच महत्वाचे मुद्दे सांगा.
नाशिक पश्चिमचा खरं तर अतिशय महत्वाचा आणि जो जिव्हाळ्याचा नाशिककरांच्या आणि पश्चिम नाशिक पश्चिम मतदारसंघातल्या लोकांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो आहे की ते रोजगार, कारण ते कामगार बहुल वस्ती आहे, त्यामुळे इथे रोजगार नाही, इतर साधनं उपलब्ध नाहीत आणि रोजगार हा तिथे प्रमुख मुद्दा आहे. नंतर नाशिक पासून सिडको वेगळे झाल्यानंतर नाशिककरांच्या ज्या सुविधा आहेत त्या सिडकोला फार काही रस्ते असतील, पाणी असेल, पाण्यासाठी आणि पावसाळ्यामध्ये सिडकोतल्या रहिवाशांना जे आहे ते मोठ्या प्रमाणावर आंदोलन करावं लागलं होतं. महापालिकेवर ह्याच सिडको परिसरातल्या लोकांना जे आहे ते आंदोलन करत मोर्चा न्यावा लागला होता. शेवटी कसं बसं त्यांचा पाणी पुरवठा सुरळीत झाला. अनेक सुविधा आहेत, वीज तारांचा प्रश्न आहे, इथे वीज तारा ज्या भूमिगत केलेल्या नसल्यामुळे अनेक सातत्याने जो आहे तो इथे तरुणांचे किंवा महिलांचे किंवा कोणाचे ना कोणाचे जीव जात असतात, कारण घरं आहेत आणि घराच्या वरतून अगदी विद्युत तारा गेलेल्या आहेत. हा वर्ष वर्ष प्रश्न जो आहे तो वर्षानुवर्ष पंचवीस तीस वर्षांपासूनचा जो आहे हा प्रश्न प्रलंबित आहे. मात्र याच्यावर अद्यापही मार्ग निघाला नाही, कारण कोणीतरी आपल्या घरातला जीव गमावलेला असतो, त्यामुळे त्या भावना तीव्र असतात. आणि अक्षरशः विद्युत तारांना सहज तुम्ही उभे राहिले बाल्कनीवर आणि विद्युत ताराला हात लागला तर तुमचा जीव जातो. मात्र त्या विद्युत तारा अद्यापही एवढ्या वर्षामध्ये बदलला गेलेल्या नाहीत. एक जो आहे तो रोजगाराचा प्रश्न आहे, दुसरा हा प्रश्न आहे कारण खानदेशांमधून जे जळगाव असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, तिथून जे आहे लोकांना नाशिकमध्ये हा रोजगार उपलब्ध करून देणारा, रोजगार निर्मिती करणारा जिल्हा आहे. पण इथेच जर रोजगार नसेल तर तरुण मग गुन्हेगारीकडे वळतात आणि त्यामुळे जे आहे ते सिडकोला काही प्रमाणात जे आहे ते गुन्हेगारीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे असं म्हणता येऊ शकतं.
बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही उत्तर महाराष्ट्राचा विषय केला तर Nashik सारखं शहर जे सातत्याने डेव्हलपिंग शहर आहे, तीर्थस्थळांचं तीर्थक्षेत्रांचं हब समजलं जातं नाशिकला, Nashik डेव्हलपिंग विकसनशील जिल्हा आहे. अशा परिस्थितीमध्ये उत्तर जे Nashik पश्चिममध्ये आज घडलं किंवा पूर्वमध्ये घडलं, काही दिवसांपूर्वी साधू संतांनाही मारहाण झाली होती, अशा सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये एकूण जिल्ह्यातलं वातावरण सध्या काय आहे आणि ते हाताळण्यात तिथलं पोलीस प्रशासन सक्षम आहे का?
पोलीस यंत्रणा निश्चितच सक्षम आहे. पोलीस यंत्रणा जी आहे ती आपल्या पद्धतीने जो आहे तो प्रयत्न करत असते. मात्र आपण बघतोय कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात, त्यांना कुठून तरी काहीतरी ढकललं जातं की तुम्ही लढा, आम्ही आहोत, आणि कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र असतात, त्यामुळे ह्या ज्या आहेत त्या वाद जे आहेत ते निर्माण होत असतात. कारण एका कार्यकर्त्याच्या मागे दुसरा कार्यकर्ता थोडं काही जरी झालं तो नक्की स्लिप वाटतोय का पैसे वाटतोय याची कुठली खातर निशान खातर जमा न करता त्या कार्यकर्त्याला पकडलं जातं आणि मग एक वाद उद्भवतात. एवढं मात्र खरं आहे की नाशिकच्या सांस्कृतिक शांतता जी आहे, सामाजिक शांतता आहे, ती गेल्या काही वर्षामध्ये जी आहे ती भंग पावलेली आहे. बाहेरून येणाऱ्या गुन्हेगाराचं म्हणजे मुंबई पुण्याकडनं जे गुन्हेगार आहेत ते पूर्वीपासून जे आहे ते नाशिकमध्ये आश्रय घेतात, त्यांची काही शक्ती असते. जे खानदेशातनं जे तरुण येतात त्यांना रोजगार मिळाला नाही तर काही स्थानिक गुंड त्यांना आहेत ते जे आहे त्यांना गुन्हेगारी वळण्यासाठी प्रेरित करतात आणि असे जे गुंडगिरी स्वरूपाचे तरुण आहेत ते विविध राजकीय पक्षांमध्ये असल्याचं आपण सातत्याने बघतो आहोत. त्यामुळे येत्या काही दिवसात ह्या शेवटच्या पाच दिवसामध्ये या घटनांमध्ये जर भर पडली आणि Nashik महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्राची राजधानी असणारं Nashik याच्यात जर काही गडबड झाली किंवा वाद निर्माण झाले किंवा मोठ्या अजून काही मोठ्या घटना घडल्या तर त्याबद्दल निश्चितच आश्चर्य व्यक्त करता येणार नाही.
नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणताय तसं, कदाचित स्थलांतरामुळे गुन्हेगारी नाशिकमध्ये एंटर झाली पण असेल, पण ललित पाटील नाव तुम्हाला चांगलं माहिती आहे, त्याचा तर ड्रग्सचा कारखानाच होता आणि मोठ्या राजकीय वरात असताना तो दिवसा ढवळ्या तिथे ड्रग्सचा कारखाना चालवत होता. त्यामुळे स्थलांतरित लोकांना शंभर टक्के त्याचा दोष देता येणार नाही की स्थलांतरित लोकांमुळेच नाशिकचं स्वास्थ्य खराब झालं किंवा नाशिकचं वातावरण प्रदूषित झालं.
नाही, स्थलांतरित लोकांना आपण दोष देतच नाही, पण नाशिकचे जे स्थानिक नेते असतील, ड्रग माफिया असतील, ते असे तरुण हेरत असतात आणि सिडको सारख्या परिसरात असेल, जुन्या Nashik सारख्या परिसरात असेल, असे तरुण हेरले जातात. सगळेच तरुण त्या मार्गाला जातात असं नाही किंवा सगळ्यांची त्या मार्गाने जायची इच्छा असते असंही नाही, मात्र तरुण त्या मार्गाला जातात, त्यांना खेचलं जातं, त्यांना आमिष दाखवलं जातं. काहींची घरची आर्थिक परिस्थिती ठीक नसते, काहींच्या अनेक अडचणी असतात, काहींना शिक्षण घेता घेता बाबा तुला दोन पैसे मिळतील, तू असं असं पाकिट पोहोचव असं त्याला सांगितलं जातं आणि त्याला आमिष दिलं जातं, त्याला माहित नसतं पाकिटात काय. त्यामुळे जुगार असेल किंवा ड्रग्ज असतील हे नाशिककरांना पडलेला हा Nashik नगरीला विशेषतः सिडको आणि जुना Nashik आणि जे आपण Nashik मध्ये जे आहे त्याचा कॉलेज रोड वगैरे सारखा परिसर आहे ते सुद्धा ड्रग्ज आणि जे आहे त्या वाईनमधनं ड्रग्ज दिल्या जातात, हुक्का पार्लरमधनं ड्रग्ज, म्हणजे उच्चभ्रू वस्तीत सुद्धा, नुसत्या सिडको सारख्या कामगार वस्तीत नाही तर नाशिकच्या उच्चभ्रू वस्तीत सुद्धा ड्रग्ज मिळण्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि अनेक जे उच्चभ्रू तरुण तरुणी आहेत त्या ड्रग्जच्या आहारी गेलेले आहेत. त्यामुळे हा दोष एकाचा नाहीये.
आणि मग नाशिकचं नाशिकचं पोलीस प्रशासन तुम्ही म्हणताय सक्षम आहे आणि अर्थातच पोलीस सक्षम असतात, पण पोलिसांना हाताळणारी जी यंत्रणा आहे ती त्यांना सक्षमपणे हा-, हाताळत नाहीये का? आणि पोलिसांनी जर ठरवलं तर महाराष्ट्र पोलिसांचा आजपर्यंतचा कार्य लौकिक असा आहे की महाराष्ट्र पोलिसांनी अनेक राष्ट्रीय स्तरावरचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. मग नेमकं नाशिकमध्ये हे सगळं घडत असताना इथलं पोलीस प्रशासनाला फ्रीडम मिळत नाहीये का? पोलीस प्रशासन पण कुठेतरी कच खाऊन कारवाई, कारवाई करताना कच खात आहे असं वाटतंय?
आपण जर बघितलं तर गेल्या काही वर्षामध्ये पोलिसांवर कारवाई करताना जो आहे तो प्रचंड दबाव असतो. अनेकदा वेगवेगळ्या प्रकारचे पूर्वी पण फोन यायचे, आता वरतून जे आहे ते फोन येण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेले आहे. अनेक घटना अशा आहेत ज्या आता सांगता येत नाही, मात्र त्यामध्ये पोलिसांवर प्रचंड दबाव असतो. पोलिसांना त्याच्यात सेटलमेंट करावी लागते, तडजोड करावी लागते आणि पोलिसांना त्या संशयितांना जे आहे ते मुक्त करण्याची वेळ येते. पोलिसांची कधी इच्छा नसते. पोलीस सांगतात पत्रकारांची खाजगीमध्ये की आम्हाला इच्छा नाही. आता आपण ड्रग्ज ड्रग्ज माफियांचं जे पाहिलं त्यामध्ये सुद्धा पोलिसांवर प्रचंड दबाव होता. ते संशय सध्या कुठे आहेत काय त्यांना
त्यात तर मंत्र्यांचंच नाव आलं होतं, विद्यमान मंत्र्यांचंच नाव आलं होतं ना त्यात, ललित पाटील प्रकरणात तुमच्या नाशिकमधल्याच एका विद्यमान मंत्र्यांचंच थेट नाव आलं होतं.
हो हो मंत्र्यांचं नाव आले, मग तेच मी सांगतोय की मंत्र्यांचे नाव येतात, आमदार खासदारांचे नाव येतात, कोणाला भाभी म्हटलं जातं, कोणाला छोटी भाभी, कोणाला मोठी भाभी, असे सगळे रेकॉर्डिंग असतात पोलिसांकडे. पण पोलिसांना कारवाई करायची म्हटली तरी पोलिसांवर मोठा दबाव आहे. पोलीस सगळे उघडपणे कारवाई करू शकत नाही, समाज देण्याचा प्रयत्न करतात. नाशिकमध्ये मध्ये काही काही दिवसांपूर्वी एक दंगल झाली होती, तिला हिंदू मुस्लिम दंगलीचं स्वरूप दिलं गेलं, मात्र ती दंगल पोलिसांनी रोखली.
हं.
मात्र याच्यामध्ये आणि काही लोकप्रतिनिधींचा जो आहे तो सहभाग असल्याचा अहवाल पोलीस खात्याने जो आहे तो मंत्रालयाला, गृह मंत्रालयाला किंवा डीजी ऑफिसला दिलेला होता. सर.
बरोबर. अ, गणेश, तुम्ही असेच या सग-, संपूर्ण घटनाक्रमावरती लक्ष ठेवून राहा. काही अपडेट असतील तर निश्चित त्या अपडेट्स आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत ते नक्कीच पोहोचू. संपूर्ण माहिती दिल्याबद्दल आमचे प्रतिनिधी गणेश सावंत आपलं खूप खूप आभार. पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.